नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग 11वी कला या शाखेतील विषय अर्थशास्त्र या विषयातील भारतातील बेरोजगारी या प्रकरणातील बेरोजगारीचे कारणे या विषयावर सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. यापूर्वी आपण औद्योगिक बेरोजगारी या घटकावर माहिती पाहिली होती, तर आजच्या व्हिडिओमध्ये बेरोजगारीचे कारण या विषयावर माहिती पाहणार आहोत. सर्वात पहिले आहे रोजगार विरहित वाढ. तर भारतात रोजगारीच्या वाढीचा दर हा जर पाहिला तर तो फारच कमी आहे, कारण की भारतामध्ये औद्योगिक धंद्यात वाढ न झाल्यामुळे आज बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि वाढत्या श्रमशक्तीला सामावून घेण्यासाठी पुरेसं असं तांत्रिक सुधारणा या देशामध्ये नाही, त्यामुळेच आपल्या देशातील बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे आणि यालाच रोजगार विरहित वाढ हे एक कारण आहे. त्यानंतर दुसरं आहे श्रमशक्तीत वाढ. मृत्यूदर वेगाने घट झाल्यामुळे देशाची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे ज्या प्रमाणात श्रमशक्तीचा विस्तार व्हायला पाहिजे त्या प्रमाणात श्रमशक्तीचा विस्तार होत नसल्यामुळे या कारणामुळे बेरोजगारीचं प्रमाण दिवसेंदिवस भारतामध्ये वाढत चाललेलं आहे. कारण की लोकसंख्या ही मृत्यूदर कमी असल्याने वाढतच आहे आणि जन्मदर जास्त आहे, मृत्यूदर कमी आहे. या कारणास्तव देशातील बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. म्हणून श्रमशक्तीत वाढीमुळेच देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे. त्यानंतर यांत्रिकरणाचा अतिरिक्त वापर. भारतामध्ये मनुष्यबळ मुबलक प्रमाणात आहे, पण कार्यक्षम असं मनुष्यबळ आहे, परंतु देशाच्या उत्पादनाचे तंत्र यंत्राचा वापर होत असल्यामुळे आज शेतीच्या कामासाठी देखील यंत्राचा वापर होत आहे. कामगाराच्या जागी यंत्राचा वापर होत असल्यामुळे, स्वयंचलित यंत्राचा योग्य वापर होत असल्यामुळे आज भारतामध्ये जे बेरोजगारी आहे हे यंत्रामुळेच मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला दिसून येते आणि हे बेरोजगारी दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. यामध्ये कुठलीही कमतरता नाही, कारण यांत्रिकरण वाढलेलं आहे आणि या दृष्टिकोनातून आज यांत्रिकरणाला मोठ्या प्रमाणात वाव असल्यामुळे याचा परिणाम बेरोजगारीवर होताना आपल्याला दिसून येते. त्यानंतर कौशल्य विकास कार्यक्रमाचा अभाव. भारताची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या देशामध्ये अशिक्षित आणि अकुशल असं कामगार वर्ग उपलब्ध आहे आणि यांना पूरक असं शैक्षणिक मार्गदर्शन नाही आहे. शैक्षणिक अभ्यासक्रमाचाही मर्यादित सुविधा आहे. व्यावसायिक व कौशल्य विकासाची अभ्यासक्रमाची कमतरता आहे. त्यामुळे उद्योगाला लागणारं कुशल मनुष्यबळ या देशामध्ये उपलब्ध नाही आहे, कारण कौशल्य विकसित असं शिक्षण नाही आहे. आणि या शिक्षणाच्या अभावामुळे काय होत चाललेलं आहे की आज उद्योगधंद्याला लागणारे जे काही कौशल्य आहे, ह्या कौशल्याचं आज दिवसेंदिवस कमतरता आज आपल्या देशामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळेच आज जी देशातील बेरोजगारी आहे हे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. यानंतरचा घटक म्हणजे रोजगारीची अपेक्षा. प्रत्येक सुशिक्षित बेरोजगारांना किंवा जे काही मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतलेलं आहे अशा व्यवसाय करणाऱ्या तरुण वर्गांना नोकरी करण्यास तयार असताना नाविन्यपूर्ण आणि उपक्रमशील स्वयंरोजगार मिळावा, परंतु जोपर्यंत अपेक्षित पगार किंवा कामाचे स्वरूप रोजगार मिळत नाही तोपर्यंत त्या पदवीधर व्यक्तीला बेरोजगार राहावं लागते आणि शिक्षण असूनसुद्धा नोकरी मिळत नाही. म्हणजे तो रोजगाराची अपेक्षा करतो, परंतु त्याला त्या प्रमाणात पाहिजे ती नोकरी उपलब्ध होत नाही आणि शेवटी त्याला शिक्षण घेऊन बेरोजगार राहावं लागते. म्हणजेच शिक्षण असून चालत नाही, परंतु नोकरी रोजगार नाही. म्हणजे हा देशासमोर खूप मोठा प्रश्न आहे. आज देशाची जर व्यवस्था पाहिली तर प्रत्येक क्षेत्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे बेरोजगारीचं पाचवं कारण आहे. तर सहावं कारण आहे शेतीचे हंगामी स्वरूप. आता भारतामध्ये जे शेती आहे हे शेती व्यवसायी आणि हंगामी स्वरूपाची आहे आणि भारतामध्ये जे काही शेती आहे हे पावसावर अवलंबून आहे आणि जलसिंचनाच्या सुविधेचा बऱ्याच ठिकाणी अभाव आहे. कमी प्रतीची सुपीक जमीन, कालबाह्य उत्पादन तंत्र, प्रामाणिक बी बियाणे, खताची कमतरता, शेती उत्पादनाला कमी झालेला आहे आणि वर्षानुवर्ष या शेतीमध्ये काहीच महिने रोजगार मिळते आणि काही महिने लोकांना बेरोजगारीमध्ये राहावं लागते. म्हणजेच शेती करण्यासाठी शेतमजुरांना वर्षभर या शेतीच्या भरोशावर वर्षभर रोजगार मिळत नाही, म्हणजेच हंगामी रोजगार या शेतीच्या भरोशावर मिळत असते. हे सुद्धा एक बेरोजगारीचं कारण आहे. तर अशा प्रकारे आपण बेरोजगारीचे सहा कारण पाहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा या सहा कारणावर बेरोजगारीचे कारण हा घटक अवलंबून आहे. तर या घटकावर जो गृहपाठ विचारला गेलेला आहे तो म्हणजे बेरोजगारीचे कारण सविस्तर स्पष्ट करा, असा गृहपाठ या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास विचारल्या जाऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.